ह्या दलिंदरचा कशाला फोन आलाय आता? हॅलो.
हॅलो,
हा
काय तुझं लग्न झालं ते मला करमना गेलं बघ.
हा मी आले आता स्वित्झर्लंडला. आता कालच अं, लेह लडाखवरून इकडं स्वित्झर्लंडच्या तिकिटाने बुक करून इकडं आले आता स्वित्झर्लंडला.
काय कमी होती का माझ्यामध्ये, तू माझ्यासोबत लग्न केलं नाही?
भिकारड्या, तुझ्याकडं काय होतं तुझ्यासोबत लग्न करायला?
अगं मी तुला म्हणलं होतं तू फक्त लग्न कर, पूर्ण दुनियेची खुशी तुझ्या पदरात आणून टाकेन.
माझ्या ऑलरेडी दुनियाची खुशी माझ्या पदरात पडली. मी स्वित्झर्लंड हे ते देश फिरते. मी लग्नाला माझे चार दिवस झाले तर मी बारा देश फिरले चार दिवसात.
अगं मी बी फिरले असते ना.
हम्म, काय नव्हतं तुझ्याकडे भिकारड्या. तुला खायला वडापाव चारायला पैसा नव्हता आणि तू काय फिरवितो रे मला बारा देश?
अगं तू जर मला सा माझा साथ दिला असता ना तर मी पाच रुपयाहून पाचशे करोड रुपयाची प्रॉपर्टी कमीली असती ग.
हम्म. हा होते तुझ्यासोबत दोन वर्ष. काय कमविलंस तर पाच रुपयावरून काय केलंस पाचशे रुपयाचं?
अगं मी तुला माहीत नाही मी कोण, मी देव झालो.
वडापावचे पैसे मी भरायचे.
तू तुला मी अंजली, स्वतःला मी देव समजायचो ग.
हम्म. पण मला राम सोबत लग्न करायचं होतं ना.
काय त्या रामकड
काय आहे त्या रामकड? पैसा आहे, पाणी, गाडी, बंगला आहे.
जरा जरा दम काढ, त्या रामला बी जर नाही रोडवर आणलं ना मी तिथून पुढं मग.
हा पिक्चर नाही हो, पिक्चर सुरू नाही हो, ही रियालिटी रियालिटी.
आणि मग पिक्चर नाही तर मग तू काय अंजलीच का काय? अगं ती अंजली कसली, तू तू असली ढिबरी, तू असली ढिबरी कसनुकी काळमुशी.
हा मग तू काय देव आहे का काय? तो देव कसला, तू कसला? हा आ तो उंच, तू गुटका, तू काय आहेस? तू स्वतःला देव समजितो काय मग?
मग स्वतःला आणि तू अंजली समजते काय?
आ मग तू पहिल्यांदा देव समजिलं म्हणून मी अंजली समजिलं.
अगं भिकारे, मला माहिती तुला कुठं दिलंय ती.
तुला कुठून माहित झालं? मी आता तुला लग्नाला बोलिलं नव्हतं.
हां, तुला कुठं कोणत्या गावात दिलंय हे सुद्धा मला माहिती.
मला गावात दिलंच नाही. मी सिटी मध्ये माझ्या समोर अशा उंच उंच पन्नास मजली बिल्डिंग आहे ता.
हो, मला माहिती तुला कुठं दिलंय ती.
मी आता माझ्या पन्नास मजली बिल्डिंगच्या बाल्कनी मध्ये टी एन्जॉय करते.
तू तुला एकदम खेड्याच्या खेड्यात खेड्यात दिलंय आणि त्याला हाय अडीच एकर रान आहे, द- दोन चार म्हशी येता, दहा बारा गाय आहेत आणि तू आत्ता माझ्या हिशोबाने तू उकांड्यावर शेण भरीत असणार आहेस.
ऐ मी स्वित्झर्लंडला आले, स्वित्झर्लंडला.
हो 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 माझ्या माझ्या म्या कालच सगळं.
हा बर्फात खेळते मी इथं स्वेटर घालून, चार स्वेटर घालून मी बर्फ खेळते. बर्फाच्या ढिगाऱ्यावर मी उभा आहे इथं. अशा बर्फाच्या लाटीत ह्या बघ बर्फ, ह्यो ह्यो बर्फ बर्फ भरीते अशी मी.
हो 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 मला माहीत झालंय, मला माहीत झालंय.
हा
तुझ्या सख्या चुलत भावाने मला फोन केलता.
त्याचा मुडदा बशविला कडू थोबाड तोंडाचा. आ त्याला लग्नात ड्रेस नाही घेतला म्हणून त्यांनी हे काळं तोंड केलं का?
त्याला काल क्वार्टर पाजली एक क्वार्टर पाजून त्यांनी सगळं सांगितलं मला. म्हणले दिदीला आमच्या, म्हणले आम्ही खेड्यात दिलंय, अडीच एकर रान आहे म्हणले दाजीला, दोन चार म्हशी येतात, दोन चार जरशा गाय आहेत आणि काय नाही म्हणले सकाळी पहाटे पाचला उठ उठ उठती म्हणले, शेण काढी ती, झाडून झुडून काढी ती. आत्ता सध्या म्हणले तिच्या अंगाला शेणाचा वास येत असन आणि माझ्यासोबत लग्न केलं असताच तुला शेणाचा वास तरी नसताना आला, कमी कमी परफ्यूमचा वास आला असता तुला. असं मी काय कमी करत होतो का? वडापाव म्हणली की तुला दोन वडापाव देत होतो मी खायला.
खरं आहे खोटं आहे?
माझे मम्मी पप्पा म्हणले तुझं चांगलं जाग्यावर आहे, पोरग लय नोकरीला आहे म्हणून पुण्याला. आणि कशाचं काय पुण्यात लग्न झालं की पोरग पोरग म्हणलं तिकडं परवडत नाही म्हणलं, दहा बारा हजारामध्ये आपण इकडंच राहू, तिकडं रुमन तेन करून दोघाला नाही परवडत म्हणलं, इकडंच राहावं लागल.
एम I D सीमध्ये आहे का ते पुण्याच्या? हम्म.
वाटोळं झालं माझं.
चल जाऊ दे, चल बा, करतो नंतर फोन. माझं बी लग्न जमलं आता, करतो मी मुलीशी लग्न. एकुलती एक आहे, आई वडिलाला भाऊ नाही काय नाही. ती प्रॉपर्टी ते म्हणले हे आमचं म्हणजे तुमचंच आहे, तुमचं म्हणजे आमचंच आहे. म्हणलं माझ्याकडे काहीच नाही. म्हणलं तुझ्याकडे काही नसलं पण आम्हाला माहिती आहे तू म्हणलं चांगला सांभाळशील. ही प्रॉपर्टी तुझीच, अडीच तीन कोटी रुपयाची प्रॉपर्टी मला यायला लागली अशीच.
हम्म.
तुला काही लागलं तर फोन कर. हं? चल बाय.
लग्न केलं असतं ह्याच्यासोबत तर परवडलं असतं. धरा शेणात आता आणि काय.